शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैलबाजार या ठिकाणी आलेलो आहोत. बैल बाजार चांगल्या प्रकारे भेटलाय. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल, आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे आणि व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. तुम्ही नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि चांगल्या क्वालिटीचे बैल बैलजोडी खरेदी करा. आपल्या चॅनलचा उद्देश असा आहे, शेतकरी बंधूंना किंवा व्यापारी बंधूंना घरबसल्या बैल बाजाराचे अपडेट मिळत राहावे. त्याचप्रमाणे आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा बैल बाजाराचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून दर सोमवारी बैल बाजाराचे जे व्हिडिओ पडतात ते तुम्हाला न चुकता पाहायला भेटतील.
आमच्या गाडीचा एक आहे.
गाडीचं काय घेता बैलांचं? काय किंमत सांगितली जोडीची?
हे जोडीचे सांगितले पन्नास हजार.
पन्नास हजार. कसे आहेत दाताला?
हे दोन दात एक आदत.
दोन दात आदत. कुठं आले आहेत बैल?
पारनेर.
हा,
पारनेर पारनेर.
पारनेरचे आहेत का? फायनल किती होणार?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बाळूमते.
हा हा.
पारनेर. त्र्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर वीस ऐंशी.
काय किंमत सांगितली हो?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. कसं आहे दाताला?
दाताला दोन.
दोन दात. जात कोणती आहे? जात कोणती आहे जात? खिल्लारी. फायनल किती होतील
करू इकडं कमी हजार चाळीस नऊ.
तरी? चाळीस पर्यंत. कुठाला आहे बैल?
हा पहिले
बेल्ल्याचाच आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
सचिन लोंढे.
हा हा.
सचिन लोंढे. एक्क्याण्णव अडुसष्ट तेरा तेरा बहात्तर.
हा. काय किंमत सांगितली वासरांची? पस्तीस हजार. जात कोणती आहे?
गावरानी.
गावरान आहे. फायनल किती होतील?
फायनल तीस होत.
तीस पर्यंत. कुठं आले आहेत?
हे चाकोरीची चाकोरी.
चाकुरी.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव तीस छत्तीस साठ चौऱ्याण्णव.
हा हा.
काय किंमत सांगितली जोडीची? पंचेत एक लाख वीस हजार. कुठे आलाय तो बैला? हा,
ते हेरे.
कुठं आलं ते? राहुरी पशी. फायनल किती होतील? फायनल किती सांगणार?
ऑनलाईन.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर चाळीस सोळा एकेचाळीस अठ्ठ्याण्णव.
व्यापारी का शेतकरी? शेतकरी आहेत. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? काय किंमत सांगितली होती तुम्ही?
एक लाख वीस हजार.
लाखापर्यंत होईल का? लाखाच्या पुढं काय म्हणलं?
नमस्कार.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगायला चाळीस आहे.
चाळीस हजार. कसे आहेत दाताला हे?
दोन दोन जाती.
दोन दोन दाती. फायनल काय होईल?
हा, फायनल देऊ पस्तीस.
फायनल पस्तीस ला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना, नव्वद शहाण्णव चौपन्न झिरो पाच सदोतीस.
ओ, काय जोडीची किंमत सांगितली या? सांगा ना जोडीची किंमत. एक लाख दहा हजार. कुठं आले आहेत बैल? हा, घारगाव बोटा. फायनल किती होतील?
बसला होईल ना कुठे थोडं.
हो, होईल का?
एक लाख
जात कोणती बैलांची?
गावठी.
गावठी. व्यापारीत का शेतकरीत? व्यापारीत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश मेंढरे.
हा,
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्त्याण्णव सत्तावन्न चव्वेचाळीस.
काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची नव्वद.
नव्वद हजार. कुठं आले आहेत बैल? कुठं आले आहेत?
नांदूर खांदरमाळ संगमनेर.
संगमनेरचे आहेत. फायनल किती होतील? ऐंशी. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
हरिभाऊ म्हातारबा करंजेकर.
हा,
त्र्याहत्तर पन्नास डबल तेरा.
परत सांगा मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर पन्नास डबल तेरा एकाहत्तर.
हा, एकाहत्तर. काय किंमत सांगितली हो? चाळीस हजार. कुठं आलाय बाई?
सरळ
सरळगावचा. आदत दोन दात आदत आहे. फायनल किती होतील?
फायनल तीस हजार.
तीस हजार रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
राजाराम तानाजी कंटेनी, पंच्याऐंशी बावन्न नऊ डबल झिरो आठशे पासष्ट.
हा, पळवलेला आहे का?
नाही पलवलं नाही राव, घरी पाहिलं.
तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहेत. घरचा आहे बैल? एवढा एकच आणला होता का?
जा या यांची.
काय किंमत सांगितली या जोडीची?
एक दिली यांना दिली.
दिली. कशी घेतली?
हा, पंच्याण्णव हजाराला.
पंच्याण्णव ला. कुठे आले तुम्ही? शेती कामासाठी घेतली. शेती तुमची ट्रॅक्टरची का बैलांची आहे?
बैलांची बैला.
बैलांची पारंपरिक शेती, म्हणजे अजून ट्रॅक्टर वापरलाच नाही.
ट्रॅक्टर आहे पण शेती करतात ते.
बरं ठीक आहे. ट्रॅक्टरची शेती आणि बैलाची शेती काय फरक आहे
लय मोठा फरक आहे.
तरी?
बांध बिंद साळायला बैल चांगली पडते.
कडा कोपरे बैल, कडा कोपऱ्याला बैल भारी.
हा,
हा, गाव कोणतं म्हणलं तुमचं? हा, जामखेड.
जामखेड जामखेड.
पहिल्यांदाच आले का बेल्हे बैल बाजारात?
नाही नाही, काय माहिती.
कायम येतात. तुम्ही कोण व्यापारी आहेत का? व्यापारी आहेत. तुमच्या कुठे आहेत बैल?
ठीक आहे, ही त्यांनीच घेतली बैल आपली.
म्हणजे तुमचे घेतले यांना विकले, यांचे घेतले यांना विकले, मग तुम्ही डायरेक्ट यांच्याकडे यायचं ना.
नाही, तसं नाही झालं, त्यांनीच घेतली.
बरं ठीक आहे, असं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पन्नास पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव.
हा, याची काय सांगितली किंमत?
यांची दोन लाख पाच.
दिले का हे? द्यायचेत?
द्यायची द्यायची.
द्यायचेत. चालवलेले आहेत का कामाला?
हा, कामाला फुल गॅरंटी यांची.
कामाची गॅरंटी. कोणचे आहेत बैल?
बैल आमचीच आहे.
म्हणजे गाव बेल्ल्याचे आहेत.
गाव बियालाच.
ठीक आहे. हा, फायनल किती होती यांचे?
म्हणजे दोन लाख पाच सांगितले ना, फायनल दोन ला देऊ.
फायनल किती होतील? दोन ला पाचच कमी करणार.
हा
एक.
हा.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे तुम्ही बेल्हे बैल बाजार पाहताय. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गफूरबाई.
हा, मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बासष्ट झिरो चार सत्याऐंशी.
हा हा
अकराला इकडून उभे राहतो.
हम्म
या बाजूला उभे राहा ना इकून.
राहू दे, राहू दे. बघा.
कशी घेतली जोडी?
हा
जोडी कशी घेतली ही?
सांगा मामा.
दोन अकरा दोन अकरा.
हा, कुठे आले आहेत तुम्ही?
राळेगण थेरपाळ.
राळेगण थेरपाळ.
हा,
कामासाठी घेतले? शेती कामासाठी?
हा, शेती कामासाठी, शेती काम.
शेती कामासाठी घेत. पहिल्यांदा आले बैल बैल बाजारात?
हा,
पहिल्यांदा आले का कायम आता?
हा,
नाही, पहिल्यांदाच म्हणायचं.
पहिल्यांदाच आलेत. कुणाकडून घेतले बैल?
आपल्याकडेच घेतले
तुमच्याकडूनच घेतले. तुमच्याकडे कोणते कोणते बैल असतात?
सगळे. आमच्याकडे सगळ्या जातीची बैल असतात.
शेती कामाचे, शर्यतीचे?
शेती कामाची, शेती कामाची, शर्यतीची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा का?
हा
हा सांगा.
बबन नामदेव लोंढे, शहाऐंशी एकोणसत्तर सत्तर ऐंशी सत्तेचाळीस.
हा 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 हम्म. तुमचा पोळा आत्ताच आहे का भाद्रपदी पोळा आहे?
नंतरचा आहे आमचा.
पाच रुपये.
नंतरचा पोळा आहे.
दादा शिको मांग रहे हो, मैंने तुझे बोला हाथ भी नहीं बताया आला. सत्रह यार.
गलवी लेके आ.
जोडी सत्तर.
सत्तर हजार. कसे आहेत दाताला?
चार चार जाती.
चार चार दातीत. फायनल किती होतील?
फायनल पासष्ट.
पासष्ट ला. कामाची बोली आहे का यांची? कामाची बोली आहे का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? व्यापारी आहेत का शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मुन्ना हुसेन शेख.
हा.
पंच्याऐंशी तीस छप्पन झिरो आठ झिरो एक.
कोणती याची?
हा.
या जोडीची सांगायला एक चाळीस आहे.
एक चाळीस. कसे आहेत दाताला हे?
दाताला चार चार जाती.
कामाची बोली आहे का यांची?
कामाची.
जात कोणती बैलांची?
ही गावरान मध्ये.
गाव कोणतं आहे? हा, मंचरचे आहेत.
पंचायत.
फायनल किती होतील? हा, लाखाला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव पस्तीस एकोणीस.
हा. घेतला का हो? घेतला बैल?
हो, घेतला ना.
कुठं आले तुम्ही?
नाशिक पडते.
नाशिक पळसे. एकच घेतला का?
हो, एकच घेतला.
कशासाठी? शर्यतीसाठी?
शर्यतीसाठी.
मग याला जोड?
त्याला जोड आहे ना घरी.
घरी आहे का? कुणाकडून घेतला?
हे काय यांच्याकडून, एका मालक.
तुमच्याकडून घेतला का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
राहुल विलास गायले.
हा.
Eight three seven nine zero seven seven five one zero.
कसा आहे दाताला हा?
दाताला आदत आहे.
आदत आहे. पहिल्यांदा झाले बेल्हे बैल बाजारात?
नाही नाही, आधी आलेलो आहे.
कसा वाटतो आमचा बेल्हे बैल बाजार तुम्हाला?
बाजार एकच नंबर आहे.
व्हिडिओ पाहता का आपले?
हो मग.
लाईक करता?
मग लाईक सबस्क्राईब शंभर टक्के.
तिकडचे जास्त आहेत. नाशिक.